मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस शिपाई भरती संदर्भात अपडेट बघणार आहोत. तर हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तर जे तृतीयपंथी उमेदवार आहेत त्यांची लिस्ट लागलेली आहे, तर त्यांना ग्राउंडच्या तारखेची लिस्ट लागलेली आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता मित्रांनो तुम्ही इथं पोलीस शिपाई, बँड्समन, चालक, कारागृह विषय बघू शकता. इथं पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद, कारागृह शिपाई भरती 2022 व 23 शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीसाठी तृतीयपंथी उमेदवारांना बोलवण्यासंदर्भात ही अपडेट आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक या वाद्य कारागृह पोलीस शिपाई करिता 2022 व 23 तृतीयपंथी उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन्स मुंबई या मैदानावर 14/8/2024 रोजी घेण्यात येणार आहे. तर पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक या पदासाठी वाद्यवृंद कारागृह पोलीस शिपाई दक्षिण विभाग मुंबई पदांची तृतीयपंथी उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया पूर्ण होताच क्रीडा संकुल मरीन लाईन्स मुंबई या मैदानावर दिनांक 14/8/2024 रोजी घेण्यात येत असून वेळापत्रकात तृतीयपंथीसह उमेदवारांची सोबत यादी प्रसिद्ध करण्याबाबत तर सर्व संबंधित उमेदवारांना शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीकरिता प्रत्येक मैदानी चाचणीचे वेळापत्रक तसेच इतर ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड तुम्हाला तिथं घेऊन जायचं आहे. स्पाईक शूज वगैरे काही चालणार नाहीत. ठीक आहे, सिंथेटिक ग्राउंड आहे, चांगल्या पद्धतीने ग्राउंड आहे. तर बघू शकता इथं उमेदवारांचे नाव देण्यात आलेले आहे, तृतीयपंथी उमेदवारांचे नाव. आणि बघू शकता की पोलीस मुंबई शिपाई, पोलीस चालक, वाद्यवृंद, कारागृह असे जे उमेदवार आहेत त्यांचे बघू शकता bandsman, post name, schedule the time 5 वाजता त्यांना हजर राहायचं आहे तिथं. 14/8/2022 24, सॉरी 14/8/2024 14 तारखेपासून. तर असे 19 कॅन्डिडेट जे आहेत त्यांचे इथं नाव पण देण्यात आलेलं आहे आणि त्यांनी तिथं हजर राहायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता पोलीस भरती संदर्भात अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील. तर व्हिडिओ चांगला वाटला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, मुंबई पोलीस भरती संदर्भात अशाच नवनवीन अपडेट माहिती तुमच्यापर्यंत डेली घेऊन असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला, आपण रेग्युलर आपल्या चॅनलवर रेग्युलर व्हिडिओ टाकत असतो. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.